नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात नगर रचना विभागात इंजिनियरच नसल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत असून बांधकाम परवानग्या, पूर्णत्वाचे दाखले मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे. येवला नगरपालिकेतील नगररचना विभागामध्ये बांधकामाच्या परवानग्या तसेच बांधकामाचे पूर्णत्वाचे दाखले 4 ते 5 महिन्यांपासून मिळत नसल्यामुळे या नगररचना विभागामध्ये नगररचना इंजिनियरच्या 3 जागा रिक्त असून या ठिकाणी कोणीही हजर होत नसल्यामुळे शहरातील बांधकाम दाखले मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे. अखेर या विभागात कोणी नसल्यामुळे यावेळी येवल्यातील इंजिनियर संघटनेच्या वतीनं विभागाच्या दरवाजाला गांधीगिरी पद्धतीनं निवेदन चिटकून त्वरित दाखले मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
आज नगरपालिकेमध्ये बांधकाम परवानगी आणि बांधकाम पूर्णत्वाच्या दाखले गेल्या 4 ते 6 महिन्यापासून मिळत नाही आहेत. या ठिकाणी कोणी इंजिनियर या ठिकाणी 3 जागा आहेत तशा नगररचनाच्या, तरी पण एकही जागा 4 महिन्यापासून इथे भरलेली नाही. आज इंजिनियर नाही. येवला इंजिनियर असोसिएशनच्या वतीने आज गांधीगिरी पद्धतीने या ठिकाणी निवेदन चिटकवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला. खरं जर बघितलं तर बांधकाम परवानग्या किंवा बांधकाम कंप्लीशन हे नगरपालिकेचं रेग्युलर अत्यारितमधलं काम आहे. खरं तर CO साहेबांनी असू द्या किंवा या ठिकाणी आज मुख्य प्रशासक म्हणून CO आहे, तर त्यांनी याच्यामध्ये यापूर्वीही त्यांनी निवेदन दिलं, यापूर्वीही त्यांच्याशी चर्चा झाली, पण टेक्निकल अडचण म्हणून आपले हातवर करू पाहत आहेत ते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले येवले शहराचे जे लोकप्रतिनिधी आमदार आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा या असोसिएशन गेलं होतं, त्यांनासुद्धा निवेदन दिलं, त्यांनासुद्धा विनंती केलेली आहे. तरी पण या ठिकाणी गेल्या 4 महिन्यापासून इंजिनियर नाही. जे रेग्युलर काम आहे बांधकाम परमिशनचे, सर्व सामान्य नागरिकांचा हा विषय आहे. तर बांधकाम दाखल्याशिवाय बांधकाम करता येत नाही. बांधकाम पूर्णत्व नसेल तर बँकेच्या जे काय बँकेचं लोन आहे त्या मिळण्याच्या अडचणी होत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये इंजिनियर भरडले जात आहेत, त्यामध्ये सर्वसामान्य रहिवासी भरडले जात आहेत. सर्वसामान्य लोकांच्या रिलेटेड हा प्रश्न आहे. तरी यामध्ये ना प्रशासन दखल द्यायला तयार आहे, ना लोकप्रतिनिधी आहे, ना शासन याकडे लक्ष देण्यास तयार नाही आहे. जे काय चाललं आहे फक्त उद्घाटनाचा या ठिकाणी धडाका शहरभर लावलेला आहे. त्याच्याही ज्या गोष्टी ज्या पूर्णत्वाच्या पाहिजेत की विदाऊट टेंडरचे सुद्धा कामं या ठिकाणी जो धडाका लावलेला आहे. आणि या सर्वसाधारण लोकांच्या आज इंजिनियर लोक आहेत, आज सुशिक्षित लोक आहेत, ते या ठिकाणी ज्या पद्धतीने आंदोलन करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली, खरंच हे या येवल्या शहराचं मी तर म्हणेल दुर्दैव आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर हे असं होणार असेल तर नक्कीच येवले शहरातील रहिवासीसुद्धा या आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय राहणार.
आज या ठिकाणी येवला नगर परिषदेमध्ये येवल्यातील सर्व बांधकाम विभागाचे काम करणारे स्थापत्य अभियंता येवला कन्सल्टिंग इंजिनियर असोसिएशन वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येवला नगरपालिका कार्यालयात उपस्थित झालेलो आहोत.
गेल्या 3 ते 4 महिन्यापासून बांधकाम विभागात कायमस्वरूपी नगररचना म्हणजेच एक सहाय्यक नगररचना ATP उपलब्ध नाहीत. त्यामुळे येवला नगरपालिका हद्दीतील बांधकाम परवानग्या, बांधकाम पूर्णत्वाचे दाखले, त्याचप्रमाणे अभिन्यास मंजूर होत नाही आणि ह्या रखडलेल्या कामांमुळे येवले शहराच्या विकासामध्ये खीळ बसत आहे. बांधकाम परवानगीवर अवलंबून असलेले बांधकाम कारागीर, मिस्त्री, गवंडी, प्लंबर, खड्डे खोदणारे अतिशय छोट्या छोट्या घटकापर्यंत सर्व लोकांवर विपरीत परिणाम झालेले आहे. त्यांची आर्थिक ओढाताणसुद्धा या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आम्ही येवला कन्सल्टिंग इंजिनियर्सच्या असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो आहोत की येवला शहरामध्ये जे विकास काम सुरू आहेत त्यांना कुठेतरी खीळ बसलेली आहे आणि इथे कायमस्वरूपी एक अभियंत्याची गरज आहे. त्यामुळे इथे लवकरात लवकर शासनाने आणि नगर परिषदेच्या प्रशासनाने येथे व्यक्ती उपलब्ध करून द्यावे आणि बांधकाम परवानगी जी थांबलेली आहे, विकास काम जे थांबलेले आहे ते लवकरात लवकर सुरू करावे, हे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.